नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे गावरान कांद्याच्या एकूण एकोणीस हजार सहाशे पस्तीस आणि लाल कांद्याच्या एकूण त्रेचाळीस हजार आठशे सत्तावीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा गावरान कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्याच्या काही सुपर लॉटला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि लाल गोल्टा गोल्टी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.